नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला आज सुरुवात करूया आपण या आठवड्याचं राशी भविष्य काय होत आहे तुमच्या भविष्यामध्ये. त्याचबरोबर राशी भविष्याचे सारे व्हिडिओ, मुलांक आणि राशी भविष्य ह्याचे सगळ्याचे व्हिडिओ लवकरच येणार आहेत. ते मग शॉर्टमध्ये असतील किंवा लॉंगमध्ये असतील हे मी सांगू शकत नाही आत्ता, पण सगळ्या राशीचे व्हिडिओ आणि उपाय काय करायचा हे लवकरच येणार आहे. थोडीशी वाट बघा कारण कामं जास्त आहेत. तर या आठवड्याचं राशी भविष्य आपण सुरुवात करूया. त्याआधी सांगते की राशी भविष्य हे कायम आपल्या नावरस नावावर बघावं. त्यापेक्षा ज्यांना आणि भरपूर वर्ष झाले, 30-40 वर्ष झाले तरी आपलं नावरस नावच माहीत नाही आहे, चालू नावावरच आपण सगळं करतो, तर त्यावेळी चालू नावावर भविष्य पाहिलं तरी चालेल. यामध्ये खास असतो एक उपाय तुमच्या राशीसाठी, जेणेकरून जो होणारा त्रास असतो या आठवड्याला तो तुम्हाला होऊ नये म्हणून. आणि दोन असतात एंजल नंबर, ते एंजल नंबर तुम्हाला आठवड्याचे निम्मे निम्मे दिवस वापरायचे असतात. हिरव्या स्केच पेननं डाव्या हातावर तुम्ही कुठेही लिहू शकता. तर हे एंजल नंबर दोन दिले असतील आणि लिहिण्यापेक्षा सुद्धा बोलू शकता, चिठ्ठी करून खिशात ठेवू शकता, अनेक प्रकार त्याच्यामध्ये तुम्ही करू शकता. तर चला बघूया आपण या आठवड्याचं राशी भविष्य. पण त्याआधी अजून एक छोटीशी सूचना आहे की राशी ब्रेसलेट जे कोणी घ्यायचे राहिले असतील त्यांनी राशी ब्रेसलेट फटाफट बुक करा. मी पोहोचते तुमच्यापर्यंत, काळजी करू नका. माझं दिवस आणि रात्र काम चालू आहे, त्यामुळे मी तुमच्यापाशी वेळेत पोहोचेल. 12 फेब्रुवारीपर्यंत मुदत आहे तुम्हाला ब्रेसलेट बुक करायची, कारण तोपर्यंत मला मुदत आहे रेकी करायची माझ्या गुरुजींकडनं, त्याच्यामुळे तुम्ही करू शकता. आता बऱ्याच ठिकाणी विचारलं जातंय की राशी ब्रेसलेट म्हणजे नक्की काय, तर ह्याच्यावर व्हिडिओ केलेला आहे छोटीशी आशावर, तो बघा. नाहीतर मी आणखीन एखादा व्हिडिओ करेल किंवा स्टेटसलाही मी कायम सांगत असते की का घ्यायचं आहे तुम्हाला राशी ब्रेसलेट, तेही नीट ऐकत जा. तर कृपया मला फोन कुणी करत जाऊ नका, एवढी अगदी कळकळीची विनंती आहे तुम्हाला की माझं काम खूप आहे आणि तुमचे फोन मला डिस्टर्ब करतात, तर प्लीज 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 फोन करू नका. चला ओम साईराम बाबांचं नाव घेऊया, माझ्याही जिभेवर सरस्वती येऊ द्या आणि सुरुवात करूया आपण मेष राशीपासनं. काय म्हणत आहेत या आठवड्याचे तुमचे ग्रह सितारे, इथूनच आपण बघूया. मेषला राशीला या आठवडा थोडासा जड जाण्याची शक्यता आहे. कोणाची तरी घरातल्यांची तब्येत बिघडेल, पण ती किरकोळ असेल, फार काही मोठी दुखणी मागं नाहीये. छोटीशी दुखणी मात्र परिवारात कोणाला तरी किंवा तुम्हाला स्वतःला येऊन जाते.
त्याचबरोबर आयुष्यात कोणता तरी मोठा चांगला क्षण सुद्धा तो याच आठवड्यात येणार आहे, हेही लक्षात ठेवा. ज्याची तुम्ही आतुरतेनं खूप दिवस वाट पाहतात ते काहीतरी काम असो, ती कुठली तरी गोष्ट असो, ती तुम्हाला या आठवड्यात मिळणार आहे. पण त्या गोष्टीसाठी भले तुम्हाला फोर व्हीलर पाहिजे आणि या आठवड्यात तुमचं लोन सँक्शन झालं, काय झालं, त्याचा शो ऑफ करू नका. मी खूप वेळा सांगते या गोष्टी की जेवढं शो ऑफ तुम्ही करणार ना तेवढं तुम्ही मागं सरणार, जेवढं नाही करणार तेवढं तुम्हाला पुढं जाणार तुम्ही, कारण त्याला नजर कमी लागते लोकांची म्हणून. तर शो ऑफ करू नका, नाहीतर नजर दोष होईल. विद्यार्थी एकटे अभ्यास करा, मित्रांपासून सावध राहा. परीक्षा जवळ आलेल्या आहेत आणि मित्रांबरोबर अभ्यास, पालकांनी लक्ष द्या, आपला मेष राशीचा मुलगा असेल तर, की मित्रांमुळं अभ्यास कमी होऊ शकतो किंवा मित्रांमुळं उगाच वाईट संगतीनं काहीतरी पेपरामध्ये होऊ शकतं. त्यामुळं एकटे अभ्यास करायला लावा, तुम्ही स्वतः पालक त्यांच्याजवळ बसा. हे फार मोठं काम आहे आणि याच्याकडं लक्ष द्या. विद्यार्थ्यांना 10वी 12वीच्या एकट्याला अभ्यास करायला लावा, त्यांना कोणाच्याही सोबत अभ्यासाला पाठवू नका, विशेष म्हणजे मित्र. नंबर आहे तुमचा 7 आणि 9. काय करायचं आहे तुम्हाला? लहान छोटी बाहेर फिरणारी जरी मुलं दिसली, जे मागतात आपल्याला ती मुलं दिसली तर त्यांना बिस्किटचे पुडे द्या, नाहीतर मग छोट्या अंगणवाडीत वगैरे असं जाऊन बिस्किटचे पुडे तुम्ही डोनेट करू शकता. म्हणजे तुमच्या मुलांनाही या सगळ्या गोष्टीतनं मुक्तता मिळेल. ओम साईराम. पुढचा व्हिडिओ, पुढचे रास आहे ते म्हणजे वृषभ रास. तर वृषभ राशीला काय म्हणत आहेत ग्रह सितारे हे आता आपण बघूया. मनात विचार निगेटिव्ह येतील. काय वृषभ राशीचं थोडंसं हेच असतं की 2 मिनटं पॉझिटिव्ह असाल तर 2 मिनटं तुम्ही निगेटिव्ह होता, त्याच्यामुळं मन निगेटिव्ह असेल पण जमिनीमध्ये पैसे घेणं देणं मंगळ आहे पुढच्या वर्षाला, ह्या सगळ्या प्रॉपर्टीचं हे पुढच्या वर्षाला ठेवा, तिथं तुमचं काम चांगलं होईल. अगदी हातातोंडाला जर काही प्रॉपर्टीचं इथं ह्याला मच्छरचं जर कुठं प्रॉपर्टीचं काम असेल तर ते मात्र तुम्ही पुढच्या आठवड्यामध्ये करा, पुढच्या महिन्यामध्ये करा. काय आता थोडेच दिवस राहिले, पण आत्ता या आठवड्यामध्ये केलं तर फसगत व्हायची शक्यता आहे, त्याच्यामुळं अजिबात या गोष्टी करू नका. तुम्ही पुढच्या आठवड्यामध्ये तुम्हाला हवं तसं काम होईल किंवा पुढच्या वर्षीमध्ये 25 सालच्या पहिल्या आठवड्यात केलं तरी चालेल, तुमच्या मर्जीनं विक्री होईल. म्हणजे जी प्रॉपर्टी, घर आहे, जमीन आहे, जमिनीशी निगडीत जे काही आहे या सगळ्यांनी 25 सालाची थोडीशी वाट बघा, आता शेवट शेवट काही करू नका. तब्येत थोडीफार बिघडेल, म्हणजे व्हायरल सर्दी खोकला एवढंच राहील. पुरसे फटाक आहे ना.
तब्येत थोडीशी काळजी करू नका, थोडीशीच तब्येत बिघडेल, त्यामुळे फारशी काही काळजी करू नका. विद्यार्थ्यांना सुद्धा सर्दी खोकला हा त्रास संभवतो. वर त्यामध्ये परीक्षा आलेली आहेत आपल्या जवळ, त्यामुळं अजिबात काही आईस्क्रीम खाणं किंवा ज्याच्यापासून ॲलर्जी आहेत या गोष्टी करणं मुख्यतः टाळा. वृषभ राशीच्या लोकांना, स्त्रियांना, लहान मुलांना, सगळ्यांना शक्यतो मास्क कायम वापरा, म्हणजे सर्दी खोकल्याचा ताप थांबेल तुमचा, हे लक्षात घ्या. थंडी भरपूर आहे आणि वर प्रदूषण वाढायला लागलेलं आहे, त्यामुळं थोडीशी काळजी घ्या. तुमचा एंजल नंबर आहे 2 आणि 3. काय करायचं आहे, मंदिरामध्ये पेरू गरजूंना नेऊन दान करायचे आहेत, अथवा नसेल तुमची तशी परमिशन की मंदिरामध्ये ठेवायची, तर मंदिराच्या बाहेर जी लोकं बसलेली आहेत त्यांना द्या. कृपया दान करा. जिथं मी म्हणते तिथं आपल्याच घरातल्या ज्या ताई आपलं काम करतात त्या ताईंना देत जाऊ नका दान, तर तुम्ही जी बाहेर गरजू मुलं असतात त्यांना देत जा दान. तर पेरू दान या एकाला करा, दोघांना करा, कुणालाही करा. कधी कधी आपण उभं राहिलो तरी कोणीतरी छोटं पोर आपल्यापाशी येतं किंवा सिग्नलला येतं, त्यावेळी एखादा पेरू त्याला घेऊन द्या, म्हणजे तुमचं बुध पण स्ट्रॉंग होईल आणि तब्येत पण नीट राहील. ओम साईराम. पुढची रास आहे मिथुन रास. तर मिथुन राशीला काय म्हणत आहेत ग्रह सितारे हे आपण बघूया, पण त्याआधी परत एकदा आठवण करून देत आहे ती म्हणजे तुम्हाला मी राशी ब्रेसलेटची. राशी ब्रेसलेट मिथुन राशीचं तर ब्रेसलेट इतकं सुंदर आहे ना, मी दरवेळी म्हणते माझी मिथुन रास असली ना, दरवेळी जेव्हा रेकीला हातात घेतलं की माझं हे असतं की मिथुन रास जर माझी असती तर मी हे ब्रेसलेट अगदी घातलंच घातलं असतं. एवढं छान ब्रेसलेट आहे मिथुन राशीचं, दिसायला पण, गुण तर त्याचे तुम्हाला कळणारच आहेत, पण दिसायला पण. तर राशीचं ब्रेसलेट जरूर वापरा. 2024 साल हे घाण गेलेलं आहे. बऱ्याच लोकांना कुणाचे डिवोर्स झाले, कोणाचे मिसकॅरेज झाले, कोणाचे ॲक्सिडेंट झालेत, कोण ऑफ झाले, असं भरपूर प्रमाणात घडलेलं आहे, कारण सालच होतं शनी महाराजांचं. पण आता मंगळ आहे, त्याच्यामुळं थोडंसं ब्रेसलेट वापरणं काही गोष्टीत राहू केतूंसाठी मिथुन राशीला सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. मिथुन राशीचा राहू ठीक राहील या आठवड्यामध्ये. काही नवीन नवीन इलेक्ट्रिक सामान खरेदी करू शकता किंवा काही वेळा काही घरांमध्ये इलेक्ट्रिक सामान बिघडायची दाट शक्यता आहे. एकतर मच्छर चावतोय आणि ते दूर मला सहन होत नाहीये.
तर राहू इलेक्ट्रिक वस्तू घेण्याची शक्यता बऱ्याच अंशी आहे, पण काही लोकांकडं इलेक्ट्रिक वस्तूला अपाय होईल का, तर राहू इलेक्ट्रिक वस्तूंमध्येच घुसलेला असतो, त्याच्यामुळं दोन्ही बाजू संभवतात दोन्ही राशींना. यावेळी पैसा देताना घेताना विचार करा. नवीन विचार पण मनात येतील की आपण काहीतरी वेगळं केलं पाहिजे. 2025 साली हे विचार मनात येतील, पण लिहून ठेवा. मिथुन राशीला जेवढं तुम्ही लिहाल तेवढ्या गोष्टी तुमच्या या पूर्ण होणार आहेत हे लक्षात ठेवा. कायमस्वरूपी जे तुम्हाला उद्या करायचंय त्याचं लिखाण तुमचं आज झालं पाहिजे. भले तुम्हाला स्कूलला जायचं इतक्या वाजता, इथनं सवय लावा मिथुन राशीच्या लोकांना, कारण राहूला हे सगळं लागतं आणि ते तुमच्या राशीला केलंच पाहिजे. चला, हे या सगळ्या गोष्टींचा काही अपाय आपल्याला होऊ नाही यासाठी नंबर वापरायचा आहे 4 आणि 2. काय करायचं आहे, पिंपळाचं पान एखादं जर पडलेलं मिळालं तर ते आंघोळीच्या पाण्यात घाला, आंघोळीच्या पाण्यात आणून घाला, परत काढून ठेवा, परत घाला, किंवा मग एक दिवस आंघोळीच्या पाण्यात घाला, पुसा आणि दुसऱ्या दिवशी आपल्या पिलोच्या कव्हरमध्ये ठेवा. म्हणजे तुम्हाला तुमचं मन प्रसन्न राहील आणि गोष्टीसुद्धा तुमच्या मनासारख्या घडतील. ओम साईराम. पुढची रास आहे कर्क रास. तर कर्क राशीनं सुद्धा राशी ब्रेसलेट घ्यायला विसरू नका. 12 फेब्रुवारीपर्यंत मुदत आहे राशी ब्रेसलेट घ्यायची. तर आपल्याला जर पुढचं वर्ष चांगलं जावं असं वाटत असेल तर तुम्ही राशी ब्रेसलेट घेऊ शकता. कर्क, मन अशांत राहील, वाद होतील घरात बाहेर पण, घरातले वाद बाहेर, बाहेरचे वाद घरात, राग काढणं एकमेकावर, असा मिश्र स्वरूपाचा हा आठवडा तुमचा जाणार आहे. पण आपल्याला तसं काही होऊ द्यायचं नाही म्हणून आपण उपाय पण करणार आहे. तरीही तुमचं मन उदास राहील, त्यामुळं मोठ्या कामांमध्ये हात घालू नका. उदासीच्या भरामध्ये कुठं पण काही पण आपण करून बसतो आणि नंतर पस्तावायची वेळ येते, तर हे होऊ देऊ नका. मन उदास राहील तर थोडंसं मेडिटेशन करा, कोणत्याही पुरातन मंदिरामध्ये जा आणि 5 मिनिटं जे कुठलं दैवत असेल तिथं त्याचा जप करा. घंटीचा नाद आतपर्यंत घ्या. जेव्हा घंटी वाजते, शंख वाजतो, त्याचे नाद आपल्यापर्यंत आतपर्यंत कानानं ऐका, पोटापर्यंत असे, म्हणजे त्यामुळे मन शांत होतं. मेडिटेशन जरूर करा. या आठवड्यामध्ये विचलित मन होऊ शकतं, सारखं सारखं निगेटिव्हकडे जाऊ शकतं, तर हेच आहे, मेडिटेशन करा. मेडिटेशन करताना आपली जीभ वरच्या टाळ्याला लावून ठेवायची ठेवा, म्हणजे पटदिशी डोक्यातले विचार थांबतात, हे शास्त्र सांगतं. तर हे तुम्ही करू शकू.
जरूर करा. तर मन शांत ठेवा. तुमचा नंबर आहे 7 आणि 3 आणि तुम्हाला काय करायचं आहे बघा, आगळा वेगळा उपाय आहे हा, आजपर्यंत तुम्ही केला नसेल तर जी आपली चिंच असते ती चिंच महादेवाच्या देवळात नेऊन ठेवा. चिंचेमध्ये किती ग्रह आहेत, काय आहेत हे आपण एकदा परत बोलूया, पण चिंचेचा उपाय जरूर करा. ओम साईराम. पुढची रास आहे सिंह रास. सिंह राशीनं राशीचं ब्रेसलेट घेतल्याशिवाय राहू नका, कारण तुमचा राग काय करतो हे तुम्ही व्हिडिओमध्ये ऐकलंच असेल. मरो या मारो या दृष्टीचा सिंह राशीचा राग तो असतो, त्यामुळं ब्रेसलेट जरूर घ्या. सिंह राशीची मानसिकता डामाडोल होऊ शकते का तर अपेक्षांची वाढ होऊ शकते तुमच्यामध्ये. हे पाहिजे ते पाहिजे, काही कुठल्याही गोष्टी असेल त्या पाहिजे पाहिजे होऊ शकतात आणि त्याच्यामुळं मनस्थिती खराब होऊ शकते. पण असं काही नाही आहे, तुम्ही सिंह आहात, तुम्ही राजा आहात, सूर्य तुमचा देव आहे, त्यामुळे या गोष्टींमधनं चटकन बाहेर या आणि आपल्या कामावर फोकस करा, आपण जे करत असू त्याच्यावर फोकस करा, म्हणजे मानसिक ताणतणावापासून लांब राहाल. जरूर करून तुम्ही ब्रेसलेट वापरा. मन आणि शरीर दोन्हीही थकलेलं आहे अशा भावना या आठवड्यामध्ये राहणार आहेत, पण तुम्हाला त्यातनं वर यायचं आहे. त्यासाठी आनंद जो हवा आहे, तुम्ही म्युझिक ऐका, तुम्ही देवाचं वाचा, तुम्ही फिरून या, तुम्ही समुद्राच्या काठी बसा, जे काही तुम्हाला आवडतं ते काम थोडंसं तुम्ही करा, म्हणजे मन तुमचं शांत होईल आणि तुम्ही आपल्या हसत खेळत जीवनाला सुरुवात कराल. काय आहे तुमचा एंजल नंबर? तर 4 आणि 3 हा आहे तुमचा एंजल नंबर. काय करायचं आहे तुम्हाला तर 6 हळकुंड, 6 अख्खे हळकुंड दत्त मंदिरामध्ये नेऊन ठेवायचे आहे. दत्त मंदिरामध्ये नेऊन 6 हळकुंड ठेवायचे आहेत. जर तिथं घेत नसतील तर आजूबाजूला दत्त मंदिराच्या परिसरात कुठंही तुम्ही ठेवलीत किंवा मदरार्थमध्ये तिथल्या पुरून टाकलीत तरी सुद्धा चालेल. ओम साईराम. चला पुढची रास आहे कन्या रास. कन्या राशीला सुद्धा एनर्जी जर भरभरून हवी असेल 2025 साली तर ब्रेसलेट अतिशय गरजेचं आहे. आता मगापासून मी ब्रेसलेट ब्रेसलेट म्हणते, तर ब्रेसलेट या नंबरवरती तुम्हाला मिळेल याची माहिती पहिल्यांदा द्यायची राहिले, शेवट जरूर देते. तर जरूर कन्या राशीनं ब्रेसलेट हे वापरावं. एनर्जी असलेला हा आठवडा आहे. सगळ्यांपेक्षा ऑफिसमध्ये काम जास्त होईल. घरामध्ये लेडीज असाल तरी सुद्धा काम जास्त प्रमाणात या आठवड्यात तुमचं, ते पण वेळेत होईल आणि मनाला शांती भेटेल की आपलं हे काम झालं म्हणून. असा मस्तपैकी तुमचा आठवडा जाईल. परिवारामध्ये प्रिय व्यक्तीच्या बरोबर वेळ घालवण्याची, फिरून यायची, एखादा गेट टुगेदर व्हायची शक्यता भरपूर प्रमाणात आहे. हे लोक तुम्हाला भेटणार आहेत की ज्यांनी वाईट काळात तुम्हाला मदत केली, असे कोणीतरी तुम्हाला या आठवड्यामध्ये नक्की भेटणार आहेत आणि त्यांच्यासाठी थोडा वेळ द्या कामातनं, म्हणजे तुम्हाला आणखीन त्याच्यामध्ये प्रगती होईल. तुमचा एंजल नंबर आहे 1 आणि 9. उपाय आहे महादेवाला बेलाची पानं अर्पण करा 11. त्याच्यावर जर तुम्हाला चंदनानं श्रीराम लिहिता आलं तर जरूर लिहा, कारण महादेव आहेत रामाचे भक्त, ते सदा न कदा श्रीराम जय राम जय जय राम याच ध्यानामध्ये असतात. त्यामुळे त्यांना जर राम श्रीराम लिहून जर आपण बेलपत्र अर्पण केली तर आपल्याला त्याचा फायदा होतो, त्यामुळं तुम्ही हे करू शकता. कन्या राशीनं ब्रेसलेट जरूर घ्या आणि व्हिडिओच्या शेवटी सगळ्या राशींनी ऐका, नाहीतर मी चला जाऊ दे. पुढची रास आली तूळ रास. तर तूळ राशीला पैसा अडकलेला आहे, तो मिळत नाहीये. या आठवड्यामध्ये माघारी मिळेल, या नाही मिळाला तर पुढच्या मिळेल, पैसा नाही मिळाला तर फोन येईल, काही ना काहीतरी सुरुवात होईल जो अडकलेला पैसा आहे त्यासाठी. पण तुम्हाला त्याच्यासाठी थोडेसे प्रयत्न पण करावे लागतील. जेव्हा फोन येईल त्याच्यानंतर गोड भाषेमध्ये पैसे जर मागितले तर तुम्हाला तुमचे अडकलेले पैसे मिळू शकतात. आणि युनिव्हर्सकडे ही प्रार्थना करत जा कधी पण, अडकलेले पैसे, कोणाला तरी दिलेले पैसे जेव्हा ते लोक आपल्याला माघारी देत नाही त्यावेळी आपण युनिव्हर्सला ही प्रार्थना करायची असते की हे युनिव्हर्स, या या व्यक्तीकडं एवढे पैसे आलेले आहेत आणि त्यातले ते माझे पैसे तो माघारी देत आहे, त्यासाठी thank you universe. आपल्याला लोकांचं वाईट नाही चिंतायचं, त्यामुळे त्यांच्याकडे भरपूर पैसा येऊ दे तेव्हाच ते तुमचा माघारी देऊ शकणार आहेत, म्हणून त्यांच्यासाठी मागा, म्हणजे तुमचा पैसा माघारी मिळेल. या आठवड्यामध्ये तुटलेली नाती किंवा लांब झालेली नाती ही परत जुळू शकतात. 2 आठवडे जर पती पत्नी, प्रियकर प्रेयसी यांच्यामध्ये वाद चालू असतील तर हे या आठवड्यामध्ये वाद बंद होऊ शकतात. विद्यार्थी लोकांनी अभ्यासाकडे जास्त लक्ष देणं गरजेचं आहे, ना की खेळाकडं. थोडंसं या विद्यार्थ्यांना खेळ, मोबाईल या गोष्टींकडे लक्ष जास्त जाईल या आठवड्यामध्ये, पण आपल्याला तेच करायचं नाहीये, म्हणून करायचा आहे उपाय. एंजल नंबर वापरायचा आहे 6 आणि 3 आणि उपाय करायचा आहे महादेवाच्या पिंडीवर थोडंसं मध नेऊन व्हायचं आहे, त्याच्यावर त्यांना परत पाणी घालायचं आहे. हा उपाय जर मधाचा तुम्ही केलात तर जीवनामध्ये सुद्धा मधासारखी गोडी आल्याशिवाय राहणार नाही. ओम साईराम. पुढची रास आहे वृश्चिक रास.
वृश्चिक राशीचा तेच तेच विचार करत बसण्याचा जो स्वभाव आहे तो या आठवड्यात नडणार आहे तुम्हाला. तर विचार न करण्यापेक्षा काम करा, रिॲक्ट होऊ नका, काम करा, म्हणजे तुम्हाला त्याच्यातनं फायदा होईल. विचार करत बसलात तर हातचं काम निघून जाईल, वेळ तुमचा आयुष्यातला वाया जाईल, बाकी काहीच होणार नाही. त्यामुळे हे असं करू नका, या गोष्टीकडं लक्ष द्या. स्वतःच्या रागावर कंट्रोल करा, स्वतःच्या जिभेवर कंट्रोल करा, स्वतःच्या डोक्यावर कंट्रोल करा. नाहक माणसं तुमच्यापासून तुटतील आणि नंतर तुम्हाला त्या माणसांची गरज पडेल, त्यावेळी पुन्हा ते सगळ्या गोष्टी तुम्हाला जड जातील. म्हणून आपला कुणीही असो, आपल्याला ज्याची गरज आहे त्याच्याशी वाईट बोलणं पूर्णपणे टाळा. तुमचा नंबर आहे 7 आणि 2. काय करायचं आहे? हनुमान चालिसा आठवडाभर ऐकायचे आहे, म्हणायचे आहे. जे काही तुम्हाला शक्य असेल त्यातलं ते जरूर करा. पुढची रास आहे धनुरास. धनुराशीचं काय बोलू मी आता, तुम्ही राशी ब्रेसलेट वापरा एवढंच मी तुम्हाला जास्त प्रकारात सांगू शकते. त्याचप्रमाणे या आठवड्यामध्ये कोणाला पैशासाठी वचन देऊ बसू नका. जर तुम्हालाही त्यांचे द्यायचे असतील किंवा अजून काही असेल तर पैशाच्या बाबतीत आनाभाका, म्हणजे मी तुला देतो, मी हे करतो, किंवा कुणीतरी तुम्हाला गाडी घ्यायची आहे त्याच्यासाठी साईन करा, याच्यासाठी साईन करा, असे थर्ड पार्टीसाठी कोणतंही काम पैशाचं या आठवड्यामध्ये करायचं नाही, नाहीतर ते अंगलट येऊ शकतं. टेन्शन घेऊ नका, जसं चालू आहे तसं चालू राहू द्या. फक्त याच गोष्टींची काळजी घ्या की आपल्याला कोणाच्याही कुठल्याही व्यवहारात अडकायचं नाही, कोणालाही आपल्याला का हे आपलं आहे ते काम करा. त्याचप्रमाणे तब्येतीकडे पण लक्ष द्या. विशेषतः स्त्रिया, गर्भाशयांचे काही त्यांना आजार असतील त्यांना आता 2025 साली सुद्धा हे आजार पुढं जातील आणि त्यातून तुम्हाला जपायचं आहे, त्यातून तुम्हाला बाहेर यायचं आहे. यासाठी थोडक्यातच काही असेल त्याच वेळी तुम्ही स्वतःची काळजी स्वतः घ्या. मन शांत राहील किंवा करण्यासाठी हे उपाय करा. तुमचा नंबर आहे 4 आणि 1. मजूर लोक ज्यांना असतात त्यांना तुम्ही थोडासा चहा हा डोनेट करू शकता, म्हणजे तुम्हाला हा आठवडा चांगला जाईल. पुढची रास आहे मकर रास. मकर राशीला शनीची साडेसातीचा शेवटचा पिरियड चालू आहे. शनी ब्रेसलेट, मकर राशीचं ब्रेसलेट जरूर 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 वापरा. खूप चांगला आठवडा आहे, पैसा मिळेल तुम्हाला, सर्व कामे मनासारखी होतील, पण वेळ वाया घालवत बसलात किंवा आळस केला की संपला. साडेसातीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं हेच असतं, जसं नशीब आपल्याला पुढं नेत असतं तसं तसं आपण ढकलत पुढं जायचं असतं. कारण 7.5 वर्षात जे शिकायला मिळतं ते आपल्याला आयुष्यभरासाठी लक्षात राहतं. त्याच्यामुळं पैसा मिळेल, सगळं मिळेल, फक्त आपलं आहे ते काम करा, फालतू वेळ घालवू नका. विद्यार्थी लोक विशेषतः फालतू वेळ घालवू नका, अभ्यासात मन लावा, अभ्यासाशी मतलब ठेवा. तुमचे नंबर असतील 3 आणि 2. आणि काय करायचं आहे, पिवळं एखादं वस्त्र एखाद्या गुरुजींना दान करायचं आहे, ब्राह्मणांना दान करायचं आहे. चला, ओम साईराम. पुढची रास आहे कुंभ रास. तर कुंभ राशीला लहान सहान समस्यांकडे लक्ष देऊ नका. मनस्थिती व्यवस्थित राहील, पण मान आणि पाठ याची दुखणी वर वर येऊ शकतात. थंडीमुळे ह्याच्यामुळं मान किंवा पाठ ही दुखू शकते. त्यामुळं प्रिय माणसांवर राग व्यक्त करू नका, नाही तर ती परिवारातली असू दे, ऑफिसमधली असू दे, मित्रमैत्रिणी असू दे, कुणीही असू दे, तिथं राग व्यक्त करू नका, नाही तर त्यांच्यापासून लांब जायची शक्यता आहे. कारण शनी महाराजांचं हे कामच आहे, जे आपल्याला आवडतं ते आपल्यापासनं लांब करणं हे त्यांचं काम असतं. शिक्षा तिथेच देतात आपल्याला. त्यामुळं आपल्या आवडत्या व्यक्तीशी गोड वागा, गोड बोला, म्हणजे तुम्हाला पण त्यांच्याबरोबरच पुढं जाता येईल, अन्यथा विचित्र गोष्टी घडू शकतात. काय करायचं आहे तर एखादा खराटा, एखादी केरसुनी ही कोणत्याही मंदिरामध्ये नाहीतर शनी आणि मारुती मंदिरामध्ये दान करू शकता. गुपचूप दान करायचं असतं, देऊळ उघडायच्या आधी सकाळी तिथं केरसुनी नेऊन ठेवायची असती, हे माहीत आहे सगळ्यांना हा उपाय. तर हा उपाय केला तरी कुंभ राशीला बऱ्यापैकी हे येईल. तुमचा एंजल नंबर आहे 4 आणि 3. हे तिन्ही 1-2 एंजल नंबर तुम्ही जरूर वापरा. पुढची रास आहे ओम साईराम मीन रास आणि शेवटची रास. स्वतःवर लक्ष द्या. काम असून सुद्धा भरपूर काम आहे तुमच्या मागं, तरी सुद्धा स्वतःचा व्यायाम, स्वतःचं मेडिटेशन, स्वतःची बुद्धी शांत राहण्यासाठी जे काही करता येईल ते स्वतःसाठी 1 तास सकाळचा द्या, म्हणजे पुढचं वर्ष पण चांगलं जाईल तुमचं. हे मीन राशीला अतिशय गरजेचं आहे. पैसा येत राहील, तुम्ही जे जे ठरवले आहेत ती कामं अपेक्षेप्रमाणे होत राहतील. फक्त जेवण, तब्येत आणि व्यायाम, औषधं या गोष्टीकडं लक्ष द्या. BP, sugar, हार्टचा ज्यांना जे प्रॉब्लेम आहेत व आता आपले प्रॉब्लेम कुठं आलेले, डोक्याचा भाग संपला, आता 2 नंबर आला आपल्या श्वसनावर ह्याच्यावर, तर हे ज्याचे त्रास ज्यांना आहेत त्यांनी काळजी घ्या या गोष्टीची, वेळेतच औषध पाणी घ्या. मन शांत ठेवण्यासाठी जे काही तुम्हाला आवडत असेल त्याचा थोडासा वापर करून घ्या. कुठं गाणी ऐकणं, काय करणं, म्हणजे विचलित मन जेव्हा होतं तेव्हा मन शांत करण्यासाठी जे काही तुम्हाला आवडतं ते तुम्ही करा.
परिवारातील लोकांपासून थोडंसं सावध राहा. परिवार म्हणजे परिवार येतो अख्खा, असं घरातलं कोणी म्हणता येत नाही आपल्याला, पण परिवारापासून सावध राहा, नाहीतर नाहक बदनामीला बळी पडावं लागेल. या गोष्टी लक्षात घ्या. कुणाच्याकडं मदतीच्या भावनेनं जाऊ नका, नाहीतर ती मदत तुमच्यावर अंगलट येईल, असे मीन राशीला असा हे आहे. मुलांचं मन अभ्यासात लागणार नाही, मुलं अशांत राहतील. साडेसाती आहे, छोटे विद्यार्थी असतील तर त्यांना या सगळ्याचा त्रास, सर्दी खोकला या गोष्टींचे त्राससुद्धा संभवतात. यासाठी राशीचं ब्रेसलेट, शनीचं ब्रेसलेट, हनुमान चालिसा, शनी चालिसा काही ना काहीतरी करत राहा. त्याशिवाय हा साडेसातीचा जड काळ जो आपल्या आरोग्यावर आलेला आहे तो दूर होणार नाही. काय करायचं आहे? 4 आणि 7 हे एंजल नंबर वापरायचे आहेत. दान करायचं आहे साखर किंवा तांदूळ किंवा दोन्ही पण विकलांग लोकांसाठी, हे त्यांच्यासाठी दान करा. थोडं करा, जास्त करा, जे काही तुम्हाला जमत असेल ते करा, पण तांदूळ तरी नाही तर साखर तरी हे विकलांग लोकांना दान करा. म्हणजे शनी महाराज आणि शुक्र महाराज दोन्हीही खुश होतील आणि आयुष्याची पटरी आपल्या व्यवस्थित रस्त्यावरच राहील. तर चला, हे होतं 12 राशींचं भविष्य. कसं वाटलं याच्यासाठी छान छान कमेंट करा. राशीचं ब्रेसलेट वरती दिलेल्या नंबरवरती मिळतं किंवा कोणतंही ब्रेसलेट आणि माझ्या कोणत्याही वस्तू या वरती दिलेल्या नंबरवरती मिळत असतात. तिथं तुम्ही मला मेसेज करत जा. मेसेज रीड करायला 15 दिवस लागू शकतात, पण श्रद्धा आणि सबुरी ठेवा ताई, तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुमची प्रत्येक गोष्ट मिळेल. ज्या लोकांना श्रद्धा आणि सबुरी या दोन्ही गोष्टी आहेत त्यांनीच ऑर्डर करा. ऑर्डरचे पैसे बघितले नाहीत ही जी तुमची कमेंट असते, तर मी कधीही पैशाच्या मागं लागलेली नाही आहे. त्यामुळे तुमचा स्क्रीनशॉट मी त्याच वेळी ओपन करते ज्यावेळी तुमची ऑर्डर मी देणार असते. त्यामुळं जर वरती माझं नाव आलं, पैसे पे झाल्याचं आलं, तर न काळजी करता निष्काळजी राहत जा की आता आपल्याकडे फक्त काळजी याची करायची तुम्ही की हाय करून आपला नंबर वरती कसा येईल या गोष्टीची. तर चला परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत ओम साईराम.